तरुण मुलींना सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या क्षमता वाढवण्याच्या प्रयत्नात एन टी पी सीचा प्रमुख सी एस आर उपक्रम बालिका सशक्तीकरण मिशन उन्हाळी कार्यशाळेचे दहा मे दोन हजार चोवीस रोजी एन टी पी सी सोलापूर येथे सुरुवात झाली. उद्घाटन समारंभास प्रमुख पाहुणे कादर शेख, जिल्हा शिक्षणाधिकारी सोलापूर, विशेष अतिथी मल्हारी तुकाराम बनसोडे, गटशिक्षणाधिकारी दक्षिण सोलापूर आणि डॉक्टर विजया महाजन, प्राध्यापिका, सामाजिक कार्य, वालचंद कॉलेज सोलापूर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाला तपन कुमार बंदोपाध्याय, एच ओ पी सोलापूर, जे ऑनलाईन थीम्स व्हिडिओद्वारे सामील झाले होते आणि बिपुल कुमार मुखोपाध्याय, G M O and M, Jaymala Mukherjee, उपाध्यक्षा, सृजन महिला मंडळ, एच ओ डी युनियन आणि असोसिएशनचे प्रतिनिधी आणि इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तपन कुमार बंदोपाध्याय, एच ओ पी सोलापूर यांनी तरुण मुलींना त्यांची स्वप्ने आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सक्षम करण्यासाठी एन टी पी सीची वचनबद्धता व्यक्त केली. बिपुल कुमार मुखोपाध्याय, G M O and M यांनी सहभागींना प्रदान केलेल्या संधीचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी आणि शिक्षण स्वीकारण्यासाठी प्रोत्साहित केले. कादर शेख यांनी उपस्थितांना संबोधन करताना स्थानिक मराठी भाषेत संदेश देत समृद्ध राष्ट्र निर्माण करण्यासाठी मुलींना शिक्षण देण्याचे महत्त्व पटवून दिले. डॉक्टर विजया महाजन यांनी शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले आणि एन टी पी सीच्या विचारशील उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. जीईएम दोन हजार चोवीस साठी जवळपासच्या शाळांमधील एकूण पंचेचाळीस मुलींची नोंदणी झाली आहे. Notre Dame school N T P C Solapur त्यांच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत आहे. जीईएम उपक्रमाचा उद्देश सर्जनशीलता वाढवणे, मानसिक आणि सामाजिक विकास वाढवणे आणि शिकण्याला चैतन्यशील बनवणे आणि सहभागींसाठी परिणामकारक अनुभव निर्माण करणे हा आहे. संवाद कौशल्ये, प्राथमिक शिक्षण, स्वच्छता, पोषण, योग, खेळ आणि लैंगिक विव विविध समस्यांवरील चर्चा यांचा समावेश असलेल्या अनुरूप कार्यक्रमांद्वारे एन टी पी सी मुलींमध्ये अत्यावश्यक शिक्षण, आरोग्य आणि स्वसंरक्षणाविषयी जागरूकता निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवते. शिवाय कार्यक्रमात सामाजिक विषयांवर चित्रपट प्रदर्शित करणे, सायबर सुरक्षा सत्रे आणि सहभागींची प्रतिभा आणि क्षमता प्रदर्शित करण्यासाठी संगीत, नृत्य आणि थिएटरसाठी संधी देते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.